अशा प्रकारे कंपनी एक पत्रक देते आणि याच्यामध्ये RTOचा उल्लेख करते. तर RTOचा काय रेट आहे तो पण तिथं उल्लेख केला पाहिजे की तुम्हाला या रेटनी भाडे भेटतील म्हणून. तर ते देखील उबेरने थोडंसं पाहावं. आणि हे पाहू शकता तुम्ही आतापर्यंत जे रेट पाहत आहेत तुम्ही, तर हे स्ट्राईकमधले रेट आहेत मित्रांनो, हाय डिमांडमधले, ते अशा प्रकारे लागतात आणि हेच खरे रेट आहेत. पण आपल्याली ड्रायव्हर भावांना सर्वांनाच उबेरकडून रेट हे कमी दिले जातात. तर ते कसे ते हे बघा, पहा तुम्ही इथं पण 23 किलोमीटरला 273 रुपये. तर हे नाही केलं पाहिजे. यानं होतं काय मित्रांनो, ड्रायव्हरचा देखील उबेरवरचा विश्वास उडतोय आणि उबेरचा बिझनेस याच्यामुळे कमी होऊ शकतो नंतर. तर उबेरने ह्या गोष्टीकडे पण लक्ष दिलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, आम्हाला पण संसार आहे, आम्हाला पण सर्व गोष्टी असतात. या व्हिडिओमध्ये पुढं बोललेलो आहे भरपूर, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि विचार करा. सर्वांनीच विचार केला पाहिजे. आणि या गोष्टी खरंच देशहिताच्या आहेत आणि याच्यामध्ये कसं ते पण मी बोललेलो आहे पुढं. आणि या सरांचं खरंच कौतुक केलं पाहिजे, त्यांनी हसून याचं स्वागत केलं आहे.
एसी लावशील यार.
सर एसीला 25 रुपये बरं का?
कुठे लिहिलं आहे यार असं तुमचं असं?
हा
कुठे लिहिलं आहे असं? कुठे लिहिलं आहे असं एसीला 25 रुपये?
कुठं लिहिलं आहे म्हणजे? अहो तुम्ही कुठं लिहिलं असं काय विचारता साहेब?
मग
25 रुपये आमचं कधीपासून संप चालू आहे, हे चालू आहे सगळं त्याच्यातच आहे ना.
तुम्ही तुमचा संप कंपनीसोबत आहे ना, आमच्यासोबत तर नाही आहे.
तुम्ही कस्टमरला असं सांगत जा ना मग.
कस्टमरला तुम्ही असं कसं म्हणता? तुमचा संप कंपनीसोबत सुरू आहे, आम्ही कस्टमर आहे ना.
बरोबर आहे ना. पण RTO जे, अहो RTOचे रेट आहेत ते रेट
तुम्ही कंपनीला म्हणा ना.
अहो
आहेत
RTOचे रेट
तुमचं काही
आमच्याकडे.
तुमच्या कंपनी थ्रू आहे ना, आमच्या थ्रू तर नाही आहे, कस्टमरच्या थ्रू तर नाही आहे.
का असा ना दादा, तुम्ही ते कंपनीशी बोलायला पाहिजे ना.
अच्छा, म्हणजे कंपनीने दाखवलं तर तुम्ही तेवढं पण देऊ शकताय, फक्त कंपनीने दाखवायला पाहिजे असं
देऊ ना आम्ही.
ते आमची चॉईस आहे ना.
म्हणणं आहे ना तुमचं?
कंपनीने आम्हाला रेट जो सांगितला आहे तोच रेट देणार ना.
हां,
तुम्हाला नाही परवडत तुम्ही कंपनीला म्हणाल ना, कारण की तुम्ही कंपनी थ्रू काम करताय.
हम्म.
अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं आहे कंपनीने दिलं तर तुम्ही द्यायला तयार आहेत, फक्त आम्ही मागितलं तर नाही देणार.
मग काय?
हा ना, ठीक आहे ठीक आहे, चालतं.
डबा नेला?
नाही
ठेवा. जेवा.
नाही रे
काय नाही, ठेवू का?
सर, कोड सांगा ना.
3126. AC लावून देतो.
सर एसीचं मीटर प्रमाणे बरं का,
आणि नॉन एसीचं
नॉन एसी असंच घेऊन जातो.
करून द्या मीटर.
हा
हो, मीटर लावून.
कसं म्हणताय तुम्ही?
मीटर मीटर.
मीटर नाही ना, 25 रुपये. तर या व्हिडिओमध्ये पाहू शकता मित्रांनो, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलं की मीटर नको आहे म्हणून, आणि या व्हिडिओमध्ये सरांनी एसीचं मीटर लावायला सांगितलं. मी नॉन एसीचं पण त्यांना सांगितलं होतं आणि एसीचं पण सांगितलं होतं. पण बघा मित्रांनो, बऱ्यापैकी कस्टमर पण साथ देतात, त्यांना पण माहिती आहे की ड्रायव्हर लोकांची परेशानी चालू आहे. आणि खरंच मित्रांनो, याच्यामध्ये मी या व्हिडिओमध्ये भरपूर बोललो आहे. आणि जेव्हा या सरांनी लास्टला हसून स्वागत केलं की तुम्हाला हे भेटलं पाहिजे म्हणून, ते सगळ्यात महत्त्वाचं होतं.
मीटर आहे कुठे? अच्छा, इकडनं येईल का? हां, मीटर कुठे येतं?
हां, मी इथं झिरो केलाय सर मीटरमध्ये.
अच्छा, ते मीटर.
तो 25 रुपये ते ना सर, काय सांगायचं, स्ट्राईक 2 दिवस.
नाही नाही, ठीक आहे. गरम खूप.
नाही परवडतच नाही साहेब कॅब चालवायला, खरं बघितलं तर.
हे आता प्रॉब्लेम झाला, पहिले तर परवडत होतं ना.
नाही ना सर, आता मी 17 वर्ष झालं साहेब गाडी चालवतोय.
हो का?
मी माझी स्वतःची गाडी घेऊन विकली आहे, मग माझी प्रगती किती असेल बघा मग. आणि असं नाही आहे की मी कुठं,
पण असे बरेचसे दुसरे लोक होते, त्यांना विचारलं, ते म्हणे की हो, होऊन जाते म्हणे आमची कमाई.
मला सांगा सर, जर समजा मी 15 तास गाडी चालवत असेल आणि 1100-1200 रुपये सर्व खर्च काढून जर हा 1000-1100 रुपयेच कमवत असेल,
हां. हां, ते 30,000च.
हा मग माझं मला 8 तासाचे किती झाले मला सांगा. 24 तास चालवणार आहे ते परवडतं म्हणणारच आहे. 24 तास काय एक दिवस नाही चालू शकत माणूस.
अच्छा.
नवीन गाडी घेतली तर एक वर्षभर एक हे असतं, उत्साह असतो तो.
शक्य.
नंतर गाडीचं मेंटेनन्स हे ते निघायला चालू झालं ना की तो उत्साह हळूहळू कमी व्हायला लागतो. आणि
पण सीएनजी वाल्यांनाही नाही परवडत म्हणताय.
सीएनजी कोणता आता 91 रुपये झालाय साहेब.
तुमचं काय सीएनजी नाही आहे?
सीएनजीच आहे हा, पण 91 रुपये झालाय.
अच्छा.
आता तुमची राईड आहे मला सांगा 2 किलोमीटर पिकअप आणि समथिंग 13-14 किलोमीटर होईल माझ्या वेळेस तो.
हां.
तर 16 किलोमीटरला 180 रुपये दाखवत आहे.
हां.
180 रुपयामध्ये 16 किलोमीटर म्हणजे आता एसी चाललो आपण, एसी चालताना 90 रुपयाचा गॅस पकडा, 1 किलोच्या जवळजवळ गॅस जातोच.
हां. हम्म.
1 किलो गेले तिथं 90 रुपये राहिले, किती 90 रुपये राहिले.
हम्म.
त्याच्यातून मेंटेनन्स चार्जेस हे ते सगळं पकडलं ना तर मला एका तासाला लमसम 30 ते 40 रुपये राहतात. मग मी कमवणार काय त्याच्यामध्ये?
हम्म.
स्ट्राईक कशाबद्दल आहे आता?
स्ट्राईक आहे RTOचे जे नियमाप्रमाणे, म्हणजे RTOने जे कॅबसाठी जे रेट काढलेले आहेत, 21 रुपये नॉन AC आहे आणि 25 रुपये AC आहे.
हां, ते कमी आहे. हां हां.
तर आमचं म्हणणं तेच आहे की तुम्ही RTOच्या नियमाप्रमाणे द्या आम्हाला.
अच्छा.
भलं ते एक वाटल्यास मीटर ते नाही का रिक्षाला असतं तसं, ते मीटर पासिंग करून द्या आम्हाला, आणि ते केलं पाहिजे.
हां, ते लावून द्या.
मग
तर उबरवाले तेवढा नाही लावत असं म्हणताय, कमी लावतात.
उबेरवाले फार कमी लावतात सर,
अच्छा.
12-13 रुपये सर. आणि जर नॉन पीक आवर्स असेल ना तर 8, 9, 9, 10 रुपये. आत्ता मी घेऊन आलोय 30 किलोमीटर एका सरांना, तर त्यांचं मीटर प्रमाणे झालं माझं बिल 630 रुपये.
हां हां.
आणि उबेरचं मी कसं करतो आता, हे दोन्ही आहे, तुम्ही आता मी तुमच्याकडून फक्त मीटर प्रमाणे पैसे घेणार आहे आणि हे एंड करणार ट्रिप याच्यामध्येच, उबेरमध्येच. तर दोन्हीची तफावत मी तुम्हाला दाखवतो नंतर.
अच्छा. हां.
तर त्यांचं बिल झालंय 443 रुपये मला भेटले.
अच्छा.
म्हणजे बघा किती तफावत किती आहे बघा. आणि एवढ्या याच्यामध्ये कमवणार काय मी? 30 किलोमीटरला गॅस जरी पकडला मी तरी गॅस 1.75 किलो आरामात जातो. 1 तास 15 मिनिटं गाडी चालली आहे माझी.
पेट्रोलवाला तर मुळीच नसेल बरोबर.
सर पेट्रोलवरती कामच करत नाहीत आम्ही. आमचा गॅस जरी संपला ना तरी आम्ही डायरेक्ट थांबतो तिथं आणि ऑफलाईन जाऊन गॅस भरून घेतो आम्ही.
हां. अच्छा.
डेंजर सिच्युएशन चालू आहे आणि याच्यानं इकॉनॉमी घसरणारच आहे, देशाची इकॉनॉमी घसरणार, नुसती एकाचीच नाही घसरणार. आता आज सांगा, आज मी काम करतोय बरोबर, धीर धरून काम करतोय म्हणून इथपर्यंत आहे. जर तर धीर नाही धरला मी तर मी अनलिगल काम करायला चालू करेल. मग वाटोळं कोणाचं होणार आहे?
हां.
दोघं जणांचं, एक माझं आणि दुसरं देशाचं. <laughs>
<laughs>
आणि मी म्हणजे अनलिगल काम करायला म्हणजे मी काही माझ्यासोबतच नाही करणार, इतर नागरिकांसोबत करणार ते.
हो.
आता हे कधी समजून घेतील काय माहिती आता.
नाही, तर महागाई अशी वाढली आहे की 20-30 हजार मध्ये काय मुश्किल होतं थोडंसं शहरात.
सर माझ्या मुलाला ना मी मराठी मीडियममध्ये टाकलंय.
अच्छा.
मुलगा 17 पर्यंत पाडे म्हणत होता, आता त्याचे पाडे चौथा पाडा चुकायला लागलाय तो.
हां.
अच्छा, म्हणजे आधी इंग्लिशमध्ये होता असं?
इंग्लिशमध्ये म्हणजे मी लहान होता ना, फर्स्टला नव्हता तोपर्यंत मी भरायचो पैसे त्याचे. आता 20-25 हजार रुपये काही जास्त वाटायचे नाही.
हां.
पण आता पूर्ण टोटल जर खर्च काढला ना, आणि शाळा इंग्लिश मिडियम शाळा ती जवळच होती घराच्या, जे ना स्कूल म्हणून एक आहे, तर त्यांचं फर्स्ट नाही आहे पण ते शिकवतात इंग्लिश मिडियमचं.
हां हां. हां हां. हां.
तर त्यांच्याकडं होता तो, तर बऱ्यापैकी तो 17पर्यंत पाढे म्हणायचा.
अच्छा.
आता फर्स्टला गेलाय तो, फर्स्टहून सेकंडला आला आता. त्या दिवशी सहज मी 4पर्यंत चौथा पाडा म्हणायला लावला त्याला, तर तो पण चुकला त्याने. म्हणजे माझं नुकसान नाही होत, माझ्या मुलांचं पण नुकसान होतं याच्यात.
RTO प्रमाणे तर दिलं पाहिजे.
दिलंच पाहिजे ना RTOच्या प्रमाणे, तेच आमचं म्हणणं आहे. आता उबेर काय म्हणतं की तुम्ही मीटर प्रमाणे घेऊ नका म्हणून, पण RTOच्या नियमानं. मग RTOचा नियम काय आहे ते तर लिहिलं पाहिजे ना, की RTOचा हा हा नियम आहे, या या नियमामध्ये तुम्ही घ्या.
हम्म.
लिगल आमच्याकडे पेपर आहेत त्याच्या की RTOचा नियम काय आहे टॅक्सीसाठी.
आता ऑटो तर कॅशच चालतं ना, ऑटो तर मीटरनीच चालतं.
ऑटोला तर ऑलरेडी RTOचा मीटर आहे साहेब, पण आम्हाला मीटर नाही आहे.
हो. अच्छा अच्छा, तुम्हाला मीटरच नाही आहे ना.
आम्ही हे कंपन्यांच्या भरोश्यावरती चालतोय. पण कंपन्या असं एवढं हे करते, त्यांची स्पर्धा झाली समजा, कंपन्याची झाली स्पर्धा, पण त्याच्यात मरण झालं आमचं ड्रायव्हर लोकांचं.
हम्म.
तुमचं काय मत आहे सर, झालं पाहिजे की नाही झालं पाहिजे?
नाही, झालं पाहिजे, सगळ्यांना सोय झाली पाहिजे.
सर्वांचं व्यवस्थित चाललं पाहिजे ना, सगळ्यात महत्वाचं ते आहे.
हो, नाही तर आता कसं पैसा म्हटलं तर लोक आता जे जात आहे कॅबनी, आता लोकांना झाली सवय कमी पैसे देऊन पोचायची.
हां, बरोबर. नाही, पहिले लोक जास्त पैसे द्यायचे सर. ज्यावेळेस ओला उबेर आली ना, त्याच्यात बघा तुम्हाला पहिल्या 2-3 राईडला ते डिस्काउंट द्यायचे, पण नंतर मात्र बऱ्यापैकी मजबूत बिल घ्यायचे.
हा.
पण आता तसं नाही केलं त्यांनी, आता ते रेटच कमी करून ठेवलेत पूर्ण. ओला उबेरवाल्यांचं म्हणणं आहे की आमचं कस्टमर आम्हाला अटॅच राहायला पाहिजे, कस्टमर कमी होत आहेत, पण ड्रायव्हर पण जगला पाहिजे ना.
कमी होत आहे. हम्म.
आता 17 वर्षाचा माझा अनुभव आहे ड्रायव्हिंगचा सर. 17 वर्षाच्या नंतर मी कोणता दुसरा उद्योग करणार आहे?
<laughs> ते तर आहे.
माझं एक पॅशन आहे की मी ड्रायव्हरच आहे आता.
हा. मग तुम्ही असं कंपनी वगैरे मधले ड्रायव्हर नाही होत का असं?
मी
एखादी जसं डॉक्टर असतात कोणी.
नाही सर, कसं झालंय माहिती आहे का, आता मी पहिलं 35,000चा जॉब सोडलाय तसं बघितलं तर.
अच्छा.
मी मोठी कंपनी आहे, संभाजीनगर बेस आहे, पण आपल्या इथं पण आहे, मुंबईला पण ऑफिस आहेत आणि नागपूरला पण ऑफिस आहेत त्यांचे.
हां.
तर तसे एवढी मोठ्या कंपनीचे
हे काम करू, मॅनेजरचं काही सांगतात ते, मी करू का पेमेंट?
नाही का? कशावर करू पेमेंट?
QR.
किती झाले आपले?
11.6 किलोमीटर झालं सर.
त्या 25 रुपये किलोमीटर आहे का?
हां, 290 झालं
आता हे का स्टँडर्डच होऊन गेलं का? हे ॲपच्या थ्रू होत नाही का पेमेंट?
सर. ॲपच्या थ्रू आता बघा, याचं आपलं पेमेंट आलं 180 रुपये फक्त.
अच्छा.
आणि हे 290 कुठे बघा, मग एवढी तफावत आहे याच्यामध्ये RTOच्या नियमाने.
नाही नाही, ते ठीक आहे, मी समजलं तुमचं.
नाही, ॲपच्या थ्रूही होतं, पण
हां
अच्छा
ते म्हटले की AC लावलायचं असेल तर.
अच्छा, AC लावला तर मग तसं करायचं.
हां, मग मीटरनी चला, परवडत नाही ना.
अच्छा, ओके, ठीक. Okay, thank you.
चला बाय.
चला, नाराज तर नाही ना सर?
काय
नाराज तर नाही ना?
अरे कशाला नाराज त्याच्यात, अरे ठीक आहे.
नाराज नाही, पार्टी देऊन द्या फक्त.
आहे ना, <laughs> झाल्यास देऊ ना सर, रेग्युलर झालं पाहिजे फक्त.